नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नंदुरबार अंगणवाडी सुपरवायझरचा निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं स्वप्न जे होतं ते पूर्ण झालेलं आहे. तर या ठिकाणी किती जागा आहेत, काय आहेत, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तत्पूर्वी ज्यांचं या ठिकाणी क्रमांक लागलेला नाही, ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, अशाने कोणतेही टेन्शन न घेता येणाऱ्या 520 जागा, तसंच तुम्ही जर अंतर्गतची तयारी करत असाल तर 300 जागा म्हणजे 850 जागेसाठी तुम्ही अर्ज भरू शकता. अंतर्गतच्या महिला 850 जागेसाठी तुम्ही तयारी करू शकता. तर त्याची या ठिकाणी जी येणारी जाहिरात आहे ती तुमच्या हातात आहे, ती जाहिरात तुमच्या हातातून जाता कामा नये. तर या ठिकाणी आपण बघूया की किती Cut Off लागलेला आहे. तत्पूर्वी OOAcademyच्या दोन वेगवेगळ्या बॅचेस सुरू आहेत. एक आहे रेग्युलर बॅच आणि एक आहे मेंटरशिप बॅच. तर ज्यांचं शेवटचा चान्स असेल, ज्या ठिकाणी ज्यांना पर्सनल गायडन्स पाहिजे आहे, ज्यांना कमीत कमी टायमात जास्तीत जास्त यश किंवा ज्यांना जास्त वेळ नाही आहे, ज्यांना 5-5 वर्षे 3-3 वर्ष या स्पर्धा परीक्षेत राहायचं नाही, अशांसाठी स्पेशल गायडन्सची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. आणि कारण की या ठिकाणी बऱ्याच जणांना माहीत आहे पडलं की क्लास न लावल्यामुळे किंवा व्यवस्थित अभ्यासाचं नियोजन न केल्यामुळे त्यांचे 5 मार्क 10 मार्कांनी त्यांची पोस्ट गेलेली आहे. तर असं जर तुम्हाला करत नसेल तर स्पेशल गायडन्स बॅच या ठिकाणी अवेलेबल आहे. तसंच रेग्युलर बॅच या ठिकाणी आपण दिलेली आहे, ती 2000 रुपयामध्ये 3 महिने या ठिकाणी असते. मात्र 15 ऑगस्टची जी ऑफर आहे ती या ठिकाणी 4 तारखेपर्यंत आपण वाढवलेली आहे. हे रिझल्टचे अपडेट द्यायचे असल्यामुळे 4 तारखेपर्यंत आपण 2500 रुपयामध्ये वर्षभर बॅच जॉईन करू शकता. अन्यथा 2000 रुपयामध्ये नंतर 5 तारखेपासून 3च महिने तुम्हाला बॅच मिळणार आहे. तर ही सुद्धा बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. तर आता बघूया आपण एकूण जागा किती होत्या, काय किती होत्या. तर या ठिकाणी एकूण जागा ज्या आहेत पेसाच्या 6 आहेत आणि OBCची 1 आणि अनुसूचित जातीची 1 जागा आहे. OBC 1 आणि अनुसूचित जातीची 1 जागा आहे. तर त्यांचा Cut Off किती लागलेला आहे, कोण भाग्यशाली महिला आहेत ज्या OBC आणि अनुसूचित जाती, OBC आणि अनुसूचित जाती म्हणजे SC आणि OBC यांचा Cut Off किती लागलेला आहे बघा. पहिली जी व्यक्ती आहे ती आहे OBCची. या ठिकाणी लक्षात ठेवा, ST candidate असून यांची जागा नसल्यामुळे लीना मॅडम यांनी इथं फॉर्म टाकायला पाहिजे नव्हता, कारण इथं ओपनची जागा नव्हती. त्यांना कदाचित माहीत नसेल, पण त्यांनी या ठिकाणी फॉर्म टाकलेला आहे. इथं SC, तर इथं पेसाच्या 6 जागा आहेत, मात्र इथं OBC 1 आणि SC 1 जागा आहे. तर ठीक आहे. तर या ठिकाणी OBCचा जो Cut Off आहे, प्रतीक्षा पाटील यांचं सिलेक्शन झालेलं आहे 156 गुणांवर. आणि ज्या SCच्या आहेत नाही, OBCच आहेत. हां, जे SCचे आहेत मानसी उल्हास मोरे यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते 142 गुणांवर. किती? 142 वर. तर या ठिकाणी 156 आणि 142 असे या ठिकाणी Cut Off लागलेले आहेत. SCचा Cut Off 142 वर आणि OBCचा 156 वर गुणांवर Cut Off लागून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. पेसाचा रिझल्ट हा लवकरच जाहीर होणार आहे. व्हिडिओला लाईक करून टाकायचा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आणि आपले फोटो OOAcademyला पाठवायचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.